नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज रविवार एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज घ्यायचा झालं तर आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्हा जर आपण पाहत असाल तर सातारा जिल्ह्यात जोरदार असा विजेच्या कडकडाटासह पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये पाटण, वाई या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. सोबतच कोल्हापूर जिल्ह्यालासुद्धा जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. कोल्हापूर ग्रामीणमध्ये राजापूरला जोरदार असा फटका आपल्याला अवकाळी पावसाचा बसत आहे. सोबतच सांगली जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की अवकाळी पावसाचा असा हा फटका बसत आहे. सोबत जर आपण पाहिलं गेलं की लागून असलेल्या सोलापूर जिल्ह्यालासुद्धा आज अवकाळी पावसाचा जोरदार फटका बसत आहे. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट, सोलापूर, मोहोळ या भागामध्ये वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी गारपिटीची शक्यतासुद्धा आहे. सोबतच आपण जर पाहत असाल तर लातूरलासुद्धा त्यामध्ये आपण उमरगा, औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये आपण पाहत आहात तर जोरदार विजेच्या कडकडाटासह आपल्याला पाऊस दिसत आहे. काही ठिकाणी गारपिटीची शक्यतासुद्धा ग्रामीण भागामध्ये हवामान विभागाने दिलेली आहे. मित्रांनो, आज आणि उद्या दोन दिवस हा पाऊस असणार आहे. सोबतच आपण पाहिलं गेलो तर वरच्या साईडला नांदेड, परभणी या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. या भागामध्ये सुद्धा हवामान विभागाने गारपिटीचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. त्यासोबत आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. आज आणि उद्या या दोन दिवसामध्ये ह्या फ अवकाळी पावसाचा फटका बसणार आहे. काही ठिकाणी गारपिटीसह वादळी वाऱ्याची सुद्धा शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घ्यावी असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. आपण जर पाहत असाल तर दुपारून आज हा पाऊस जोरात असणार आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्यातील आपण पाहायला गेलो तर बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव या भागामध्ये सुद्धा आपल्याला दिसत आहे की जोरदार असा वादळी वाऱ्यासह पाऊस पडत आहे. सोबतच अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत, जामखेड या भागामध्ये सुद्धा आपण जर पाहत असाल तर आपल्याला दिसेल की जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. सोबतच इकडे आपण पाहायला गेलो तर धाराशिवमधील तुळजापूर, बार्शी या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पावसाचा फटका आपल्याला बसत आहे. आज आणि उद्या हा दोन दिवस मित्रांनो पाऊस असणार आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.